आज प्रधानमंत्र्यांची नाशिकला सभा झाली. नाशिकला सभेत सवयीप्रमाणे त्यांनी अल्पसंख्याक समुदायाला बोलायला सुरुवात केली आणि समोरून एका निर्भीड शेतकऱ्याने सांगितलं, ते सगळं राहू दे, कांद्यावर बोला. त्याला बाजूला केला. त्याचा आवाज लोकांना ऐकू येऊ नये म्हणून साहेबांच्या घोषणा त्या ठिकाणी झाल्या, म्हणजे त्या साहेबांच्या. खरं म्हणजे एखाद्याने त्याला बोलून द्यायला पाहिजे होतं, तुमचा प्रश्न सोडवतो, मला एक संधी द्या म्हणून त्याला विनंती करायला पाहिजे होती. पण त्याला सभेतून, भर सभेतून त्याला आणि त्याच्या सहकाऱ्यांना बाहेर काढण्याचं काम झालं. मी थोडंसं टीव्हीवर बघा म्हटलं, मगाशी इन्स्ट्रक्शन नव्हत्या तोपर्यंत त्या बातम्या सगळीकडे होत्या, पण मागच्या तासाभरापासून यांच्या सभेमध्ये कांदा उत्पादकांनी केलेल्या मागणीचा कुठेही नामोल्लेख झाला नाही. आता ते सगळी स्टोरी टीव्ही चॅनलवरून काढण्याच्या सूचना आल्या आहेत. ते सगळ्या टीव्हीवरच्या बातम्या आता गेल्या. पण आज या भागातल्या कांदा उत्पादकांची समस्या एक निर्भीडपणानं शेतकरी पुढे येऊन मांडतो, याला जास्त महत्व आहे. आणि या देशात कांदा उत्पादकांना नाही तर या देशातल्या सगळ्याच शेतकऱ्यांना अडचणी निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने भारतात केलेलं आहे.